नमस्कार, ही पीस लिलीचं झाड आहे. याला दुसरं नाव नागफणी म्हणतात. हे तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. याला कमीत कमीत पाणी लागतं. हे झाड मातीत नव्हे तर कोकोपीटमध्ये आहे आणि हे इंडोर झाड आहे. हे झाड अँथोरियम आहे. हे झाड पण तुमचं घरामध्ये तुम्ही ठेवू शकता. हे झाड पण कमीत कमीत पाण्यावर राहतं. हे झाड मातीमध्ये नसून कोकोपीटमध्ये आहे आणि हे झाडाला 2 ते 3 दिवसांनी तुम्ही पाणी टाकलं तरी चालून चालून जाईल. हे स्नेक प्लांट आहे. हे तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. ही जंगलातली व्हरायटी असल्यासारखी आहे आणि ही घरात असल्यानंतरनं इतर झाडांच्या तुलनेत हे झाड ऑक्सिजन देण्याचं प्रमाण ह्या झाडाचं सगळ्यात चांगलं आहे आणि जास्त आहे. हे झाड पण इंडोर आहे. ह्या झाडाला सुद्धा कमी पाणी लागतं. हे झाड मातीत नसून कोकोपीटमध्ये आहे आणि ह्या झाडाला हे झाड घरामध्ये ऑक्सिजन देण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे आणि ह्या झाडाचं नाव लिपस्टिक आहे.